पूर्वीच्या काळी पुण्याला पेन्शनरांचं शहर म्हटलं जायचं, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जायचं. पुणं तसं पाहिलं तर अत्यंत शांत, संयमी अशा पद्धतीचं शहर होतं. पण पुण्यामध्ये जोशी अभ्यंकर खून खटला झाला, पुणं हादरलं. राठी हत्याकांड घडलं, पुणं गहिवरलं. पोर्श हत्याकांड झालं, पुणं चवताळलं. पण या सगळ्या घटनांमध्ये आता इतकी वाढ झाली आहे की रोज कुणाचं ना कुणाचं तरी अपहरण होतं आहे, रोज कुणाचा ना कुणाचा तरी खून होतो आहे, रोज काही ना काहीतरी अपघात त्या ठिकाणी चालू आहे. आणि अशाच पद्धतीची एक बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार yogesh tilekar यांच्या मामांचं कुणीतरी अपहरण केलं आणि त्यानंतर त्यांची हत्या केली होती. अत्यंत विदारक अशा अवस्थेमध्ये त्यांची बॉडी सापडलेली होती आणि हे प्रकरण सध्या चालू आहे, गाजतं आहे आणि त्याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. पुणे शहर आहे, शहरातील मांजरी शेवाळवाडी हा परिसर आहे. त्या भागामध्ये सतीश सादबा वाघ नावाचे एक गृहस्थ राहत आहेत, त्यांच्या परिवारासह राहत आहेत आणि हे आमदार yogesh tilekar यांचे मामा आहेत, म्हणजे आईचे भाऊ आहेत. satish wagh आपल्या पत्नी आणि मुलांसह त्या परिसरात तिथं राहत आहेत आणि या भागात एक नावाजलेलं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांचं त्याच परिसरामध्ये ब्लूबेरी नावाचं एक हॉटेल आहे आणि ते त्यांनी भाडेतत्वावर दिलेलं आहे. सोलापूर रोड परिसरामध्ये त्यांची काही दुकानं आहेत, तीसुद्धा त्यांनी भाडेतत्वावर दिलेली आहेत. त्याचबरोबर ती ते पारंपरिक शेती करतात, शेतीची त्यांना आवड आहे. हा परिवार जो आहे तो श्रीमंत आहे, संपन्न आहे, अशा पद्धतीचं यांचं हे व्यक्तिमत्व आहे, अशा पद्धतीचं यांचं हे जीवन आहे. तारीख आहे 9 डिसेंबर 2024, वार होता सोमवार. नेहमीप्रमाणे सकाळी पहाटेच्या सुमारास satish wagh जे आहेत ते मॉर्निंग वॉकसाठी घराच्या बाहेर पडलेले होते, एकटेच बाहेर पडले होते. घरातून बाहेर पडल्यावरती ते पुणे सोलापूर रोड त्या भागातली शेवाळवाडी या परिसरामध्ये गेले होते. आता काही वेळ गेला आणि त्यानंतर निलेश सोडनर यांचा घरी फोन आलेला होता आणि वाघ यांचं अपहरण झालंय अशी माहिती त्यांनी सांगितलेली होती. आता ही माहिती मिळाली आणि त्यांचा परिवार जो आहे तो घाबरलाय. मुलगा जो आहे त्यांनी तात्काळ हडपसर पोलिसांना ही माहिती दिली आणि त्यानंतर हडपसर पोलीस जे आहेत त्या आणि घरातली लोकं, satish wagh यांचं कुटुंब ही सगळी मंडळी घटनास्थळी पोहोचलेली आहेत. घटनास्थळी प्रत्यक्षदर्शी निलेश सोडनर हे होते आणि त्यांनी सविस्तर माहिती दिली होती. म्हणजे निलेश सोडनर जे आहेत त्यांचं वय 47 वर्षाचं आहे आणि satish wagh 55 वर्षाचे. हे दोघं एकमेकांच्या चांगल्या ओळखीचे होते. 9 डिसेंबर 2024 रोजी सकाळी satish wagh फिरायला आले होते. पुण्यातील फुरसुंगी या ठिकाणचं सोलापूर रस्त्यावरचं हॉटेल ब्लूबेरीच्या जवळपास ते होते, त्या ठिकाणी थांबले होते आणि तेव्हा सोडनर यांनी त्यांना बघितलं, त्यांनी यांना बघितलं, एकमेकांना ओळख दिली. आणि यावेळेस सोडनर यांनी बघितलं की एक क्रीम कलरची शेवरलेट एन्जॉय गाडी जी आहे ती गाडी वाघ यांच्या जवळ आली आणि गाडीतून अज्ञात 4-5 मंडळी खाली उतरली आणि त्यांनी satish wagh यांना जबरदस्तीनं गाडीमध्ये घातलं. तर यांचा त्यांच्याबरोबर वाद चाललेला होता आणि त्यांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवला आहे, त्यांना मारहाण केली, गाडीमध्ये टाकले आणि जे अपहरणकर्ते होते ते गाडीमधून पसार झाले. गाडी सोलापूरच्या दिशेनं निघून गेली. आता यावेळी सोडनर यांनी गाडीकडे जाण्याचा प्रयत्न केला होता, पण काही उपयोग झाला नाही आणि यावेळी त्यांनी बघितलं की वाघ हे झटापट करत होते, त्याचबरोबर ती वाचवा वाचवा म्हणत होते. आता यानंतर सोडनर यांनी मग वाघ यांच्या घरी ही माहिती दिलेली होती आणि नंतर हे त्यांच्या घरी सगळं समजलं आणि मग हे पोलिसात प्रकरण आणि नंतर आता पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता हे आमदारांचे मामा आहेत आणि त्यांची अपहरण झाल्याची बातमी जेव्हा वाऱ्यासारखी शहरामध्ये पसरली, सगळीकडे खळबळ उडालेली आहे. हडपसर पोलिसांनी तात्काळ प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार गुन्हा दाखल केला आणि साधारणपणे 8:30च्या सुमारास हा गुन्हा दाखल झालेला होता. गुन्हे शाखेला 9 वाजता टीम रवाना करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिलेत आणि 9:30च्या सुमारास गुन्हे शाखेच्या 12 टीम्स तैनात करण्यात आल्या. satish wagh यांची प्रत्यक्षात शोधाशोध सुरू झालेली होती. 12 वाजेपर्यंत पोलिसांनी घटनास्थळाचे CCTV footage वगैरे तपासलेलं होतं आणि satish wagh यांच्या मोबाईलचं टॉवर लोकेशन याचाही तपास चालू होता. त्यातच घटनास्थळाचा एक CCTV जो आहे त्याच्या ते फुटेज हाती लागलेलं होतं, त्याच्यामध्ये आरोपी आणि गाडी कैद झालेली होती. त्या क्रीम कलरच्या शेवरलेट गाडी जी आहे तर शेवरलेट एन्जॉय गाडी, त्या गाडीमध्ये प्रवास करणारे 4 पुरुष हे satish wagh यांच्याकडे आले आणि त्यांना काहीतरी विचारपूस केली, विचारपूस करण्याचं नाटक केलं, त्यांना बोलण्यामध्ये गुंतवलं आणि त्यानंतर बळजबरी करीत satish wagh यांना गाडीमध्ये बसवलं. शस्त्राचा धाक दाखवत जबरदस्तीने त्यांना गाडीत टाकलं, धक्काबुक्की केली आणि तेथून पळ काढलेला आहे. आता या गाडीमधून satish wagh यांना अज्ञातस्थळी नेण्यात आलेलं होतं. आता या माहितीच्या आधारे अनेक पोलीस पथकं त्या गाडीच्या मागावरती होती. दिवसभर शोध चालू होता. आता हा शोध सुरू असतानाच संध्याकाळच्या सुमारास उरुळी कांचनच्या जवळ यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिंदवणे घाटामध्ये एक बेवारस मृतदेह पडल्याची माहिती ही पोलिसांना समजलेली आहे. आणि या घाटामध्ये म्हणजे साधारण संध्याकाळी 5-6च्या दरम्यान काही मुलं फिरायला गेलेली होती आणि त्यांना त्या निर्जन स्थळी तो मृतदेह दिसलेला होता. त्यानंतर हा बोबाटा झाला, पोलिसांपर्यंत ही माहिती पोहोचली आणि अगोदरच satish wagh यांचं अपहरण झालं होतं आणि त्यांना पोलीस शोधत होते आणि त्याच्यातच एक मृतदेह त्या ठिकाणी आढळलेला होता आणि त्यामुळे मग हडपसरचे पोलीससुद्धा त्या घटनास्थळी पोहोचले होते. फॉरेन्सिक टीमसुद्धा त्या ठिकाणी आलेली होती आणि तो मृतदेह वाघ यांचाच असल्याचं समोर आलेलं होतं. म्हणजे 12 तासापूर्वी सकाळी बेपत्ता झालेले satish wagh अपहरण झाल्यानंतर त्यांचा मृतदेह सापडला आणि पुन्हा खळबळ उडालेली होती. मृतदेह पुणे शहरापासून साधारणपणे एक 30-40 किलोमीटर अंतरावरती सापडलेला होता. पोलिसांकडून पंचनामा झाल्यानंतर पुरावे जमा करण्याचं काम सुरू झालं.
पोलीस आयुक्त ए राजा यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं सुरू होतं. आता घटनास्थळावरती एक लाकडी दांडासुद्धा दिसून आलेला होता, त्यावरती रक्ताचे डाग होते आणि satish wagh यांच्या अंगावरती मारहाणीच्या खुणा होत्या. या दांडक्यानेच त्यांना मारहाण करून त्यांना ठार मारण्यात आल्याचं प्रथमदर्शनी समोर येत होतं. आता सकाळीच त्यांची हत्या झाल्याचाही प्राथमिक अंदाज होता. आता satish wagh यांनी अपहरणकर्त्यांचा प्रतिकार केला असावा असं सुद्धा याच्यातनं जाणवत होतं. पण आरोपींची संख्या जास्त आणि त्याच्यामुळे मग वाघ यांनी कितीही प्रतिकार केला तरी पण त्यांच्या बळापुढे यांचं बळ कमी पडलं आणि नंतर त्यांची हत्या झाली. आता पोलिसांनी बॉडी जी आहे ती ताब्यात घेतली. मृतदेह हा पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आता जेव्हा अहवाल समोर येईल त्यावेळेस अजूनही त्याच्यामधली काही नवीन वेगळी माहिती समोर येऊ शकते. मात्र satish wagh यांचं अपहरण करणारे आणि हत्या करणारे आरोपी नेमके कोण होते, अपहरण करून त्यांनी हत्या का केली होती, अपहरण करण्याच्या मागे नेमका काय उद्देश होता, असे अनेक प्रश्न समोर आलेले आहेत. आणि याच्यामध्ये आता satish wagh यांनी लोणी काळभोर परिसरामध्ये माळीमळा जो आहे तिथं त्यांची वडिलोपार्जित शेती आहे आणि त्यांना शेती करायला आवडतं आणि ती शेती वाघ हेच करत होते. आणि याच शेतीतील एका एकराबाबत दिवाणी न्यायालयामध्ये खटला चालू होता, त्याची सुनावणी चालू आहे. satish wagh यांनी 10 वर्षापूर्वी एका व्यक्तीला 30 ते 35 लाख रुपये दिले, जमिनीच्या व्यवहारासाठी वगैरे दिले होते, पण ते अजून परत मिळालेले नव्हते आणि त्यामुळे satish wagh हे त्या व्यक्तीलाही कॉल करत असायचे. आता या अपहरणामागे आणि या हत्येच्या पाठीमागे जमिनीचा काय वाद होता का किंवा पैशाचा काय वाद आहे का किंवा हेच आहे की इतर कोणती गोष्ट आहे, हे आता तपास चाललेला आहे. त्या तपासामध्ये काय नवीन वेगळी गोष्ट समोर येऊ शकते. पण या घटनेचे जे काही अपडेट येतील ते अपडेट आपण नंतर पाहूच. तर तुम्ही जर या परिसरातील असाल आणि तुम्हाला जर याबद्दलची काय माहिती असेल तर ती माहितीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याबद्दल आपण नंतरच्या भागामध्ये बोलूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.